नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल बनवणार आहोत पनीर मसाला, तोही अगदी मोजक्या साहित्यामध्ये आणि तेही अगदी हॉटेलसारखा. कुठलाही सण असला, आपल्याला पुरणपोळी जर नको असेल तर आपण बऱ्याच वेळा पनीर मसाला किंवा पनीरची भाजी बनवतो. तर ही भाजी इतकी चवदार आणि खमंग होते. तर अशा प्रकारे तुम्हीही नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी बेलचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओचे अपडेट पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर रेसिपी सुरुवात करूया. तिथे दोन कांदे, पाच ते सहा काजू, पाच सहा लसणच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, एक टमाटर आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कांदे कट करून घ्यायचेत आपल्याला. तर अशा प्रकारे कांदा कट करून घेतला आहे. आता हे जे साहित्य आहे ते आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. कधीही पनीरची भाजी करताना जास्त त्यातला ओलावा किंवा म्हणजे जास्त असं काळसर किंवा लालसर होईपर्यंत बिलकुल भाजायचं नाही. हे याच्यामध्ये थोडेसे खडे मसाले टाकून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये हा कांदा आपण परतून घेऊया. कांदा फक्त आपल्याला छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्त नाही. तर कांदा परतण्यासाठी इथं थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि फोडणीमध्ये अर्धा इंचा दालचिनीचा तुकडा, एक दोन हिरवी वेलची, मोठी वेलची टाकलेली आहे. आता याच्यातच टमाटरसुद्धा आपण एक टाकून घेऊया. तर टमाटर तुम्हाला कांदा आणि टमाटर ग्रेव्ही किती बनवायची त्याच्यानुसार घेऊ शकता. लसूणसुद्धा याच्यात याच्यामध्येच ॲड करून घ्यायचं आहे आणि अद्रकसुद्धा. हे सर्व व्यवस्थित जर परतून झालं तर ग्रेव्हीची चव छान लागते आणि कच्चंपणसुद्धा त्यातलं दूर होतं. आता हे बघा, साधारण चार पाच मिनिट जरी आपण हे परतून घेतलं ना तर बऱ्यापैकी परतून होतं. खूप याच्यातलं पाणी नाहीसं होईपर्यंत बिलकुल परतायचं नाही. आता याच्यामध्ये पाच ते सहा काजू टाकून घ्यायचे आहेत आणि थोडीशी कोथिंबीरीच्या काड्या. कोथिंबीरीच्या काड्या टाकल्यामुळे भाजीला चव छान लागते. आता हे छान असं परतून घेऊया. याच्या अगोदर आपण चार पाच मिनिट परतून घेतलेलं आहे आणि हे काजू आणि कोथिंबीर टाकल्यानंतर एकाच दोन मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि थोड्याशा तेलामध्येच हे परतून घ्यायचं आहे. जास्तीचं असं काही तेल किंवा तळून वगैरे घ्यायचं नाही. तर ही प्रक्रिया केल्यामुळे एकदम ग्रेव्ही जी आहे ती थिक होते. आता ह्याच्यामध्ये एकदम दाटसर घरगुती दोन चमचे दही घेतलेला आहे. वाटीनं म्हणाल तर एक वाटी बरोबर आहे. आता ग्रेव्हीसाठी एकदम रवाळ टेक्स्चर येण्यासाठी ही पद्धत वापरायची आहे. आता इथं मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये साधारण दोन ते तीन इंच बटर टाकून घेतलेलं आहे. इथं आपण बटर पनीर बनवतोय. आता इथं बटर मेल्ट झाल्यानंतर थोडेसे जिरे टाकून घेतलेले आहेत फोडणीसाठी. तुमच्या आवडीनुसार फोडणीला टाकू शकता. आता इथं बटर टाकल्यामुळे थोडंसं असं फेस आल्यासारखं होतं. आता याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकायचा आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिर्च. यामुळे रंगसुद्धा छान येतो आणि चवसुद्धा छान लागते दोन्ही मिरची टाकल्यामुळे. आता याच्यामध्ये थोडंसं गरम मसाला टाकलेला आहे. अर्धा चमचा धने आणि जिरेची पावडर टाकून घ्यायची आहे. तर आता हे सर्व साहित्य टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. परतून घेताना गॅस अगदी लो फ्लेमवर ठेवायचा आहे, फास्ट करायचा नाही. ही ग्रेव्ही तयार करून घेतली होती हे टाकून घ्यायचे आहे. ग्रेव्ही टाकल्यानंतर आपल्याला जोपर्यंत ग्रेव्ही छान शिजत नाही, एकजीवपणा त्यामध्ये येत नाही तोपर्यंत ही शिजवून घ्यायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की असं शिजवायचं, तर आता जेव्हा आपण वाटून घेतले त्यामुळे दही याच्यामध्ये आहे, दह्याचं बऱ्यापैकी याला पाणी सुटतं, त्यामुळे जास्तीचं पाणी वापरायचं नाही. पण जर का खूपच कोरडं होत असेल ना तर याच्यात थोडंसं पाणी टाकून परत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. जेवढी ग्रेव्ही छान शिजेल तेवढी ग्रेव्हीची चव किंवा पनीरची चव छान लागते. आता एक ना एक ग्रेव्ही जी आहे ते आपण याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता एवढ्या साहित्यासाठी म्हणजे मी इथं पाव किलो पनीर वापरते, तुमच्या घरातील किती व्यक्ती आहेत त्याच्यानुसार हे बाकीचं साहित्य घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिट ग्रेव्ही शिजल्यानंतर याच्यामध्ये साधारण अर्धी वाटी पाणी टाकून घेतले आणि ग्रेव्ही शिजवताना गॅस एकदम लो फ्लेमवर किंवा मीडियम गॅसवर ठेवायचा आहे. खूप फास्ट जर केलं ना तर इतकं चटचट उडल्या जातं ही ग्रेव्ही, गॅससुद्धा खराब होतो आणि भांडंही खराब होतं. त्यामुळे अशा प्रकारे सतत हलवून हलवून आपल्याला ही ग्रेव्ही छान अशी शिजवून घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये दही टाकल्यामुळे ना पहिल्यांदा शिजवताना तरी कमीत कमी पाच ते दहा मिनिट ना लो फ्लेमवर शिजवून घ्यायचे आहे. तर हे बघा अशा प्रकारे पाणी थोडंसं आटलं की परत मी इथं गरम पाण्याचा वापर केलेला आहे, साधारण अर्धी वाटी. आता इथं दोन ते तीन वेळा अर्धी अर्धी वाटी पाणी टाकून ही ग्रेव्ही छान अशी शिजवून घ्यायची आहे आपल्याला. आता ही ग्रेव्ही आपण पाच मिनिटासाठी झाकून ठेवायची आहे, त्यामुळे तेल जे आहे ते सेपरेट होतं आणि ग्रेव्हीसुद्धा एकजीवपणे शिजते. तर बघू शकता एकदम असं दणकून वाफ निघलेली आहे ग्रेव्हीची आणि बघा एकजीव अशी ग्रेव्ही आपली शिजून झालेली आहे. अशा प्रकारे शिजवल्यामुळे पनीरची चवसुद्धा खूप छान लागते. हे बघा तेल सेपरेट झालेलं आहे. तर जे पनीरचे तुकडे काढून घेतले होते ते टाकून घेतलेले आहेत. आता पावसाळ्या पावसाचं वातावरण असल्यामुळे ना एकतर लाईटचा इश्यू आहे किंवा प्रकाश थोडा कमी जास्त झाला ना तर ब्लर कधी निघतं तर कधी असं प्रॉब्लेम येतो शूट करताना. तर हे बघा पनीर टाकल्यानंतर जास्त वेळ शिजवायचं नाही. जास्त वेळ जर पनीर शिजवलं तुम्ही पनीर जे आहे ते कडक होऊ शकतं किंवा पनीर रबरासारखं होतं. जर का तुम्हाला परतून पनीर हवं असेल तरीही तुम्ही थोडंसं फ्राय करून घेतलं तरी चालतं. आणि फ्राय करून परत ते गरम पाण्यामध्ये टाकून ठेवायचं म्हणजे नरम राहतं, नाहीतर असं रबरासारखं पनीर होतं. आणि परत इथं मी थोडंसं पाववाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता ग्रेव्हीचे थिकनेस तुम्हाला कशा प्रकारे ठेवायची त्याच्यानुसार पाणी इथं ॲड करायचं आहे. तरीही थोडीशी मीडियम जर ठेवली तर तुम्ही भाजी भाकरी किंवा चपातीसोबत भातासोबत खाऊ शकता. इथं दोन चार खडे साखरेचे टाकून घेतलेले आहेत आणि साधारण हे सर्व साहित्य पूर्ण मिक्स करून घेतल्यानंतर आपण इथं फक्त दोन ते तीन मिनिटच हे पनीर शिजवून घेणार आहोत.
ते बघा एकदम छान असं आपलं पनीर शिजलेलं आहे. फक्त दोन मिनिटांसाठी मी पनीर झाकून ठेवलं होतं. ग्रेव्ही छान शिजल्यामुळे ना पनीर जास्त वेळ शिजवायची गरज पडत नाही. हे बघा अशा प्रकारे हॉटेलपेक्षाही सुंदर आणि मस्त ही पनीरची भाजी होते किंवा पनीर मसाला होतो. बटर पनीर एकदा नक्की बनवून बघा. एक वेळ जर बनवलं तर नेहमी अशा प्रकारे बनवाल आणि अगदी साधी सोपी रेसिपी आहे. चार पाच मिनिट तयार झाल्यानंतर झाकून ठेवूया म्हणजे तरी छान येते. हे बघा अशा प्रकारे एकदम परफेक्ट आणि मस्त पनीर मसाला आपला झालेला आहे. याच्यावरती थोडीशी कोथिंबीर आपण टाकून घेऊया आवडीनुसार आणि याच्यानंतर आपण प्लेटमध्ये भाजी काढून घेऊया. इथं थोडंसं असं प्रकाशाचा इश्यू असल्यामुळे अशा प्रकारे दिसतं. पावसाचं वातावरण असल्यामुळे बऱ्याचशा प्रॉब्लेम्स व्हिडिओ शूट करताना येतात, त्यामुळे थोडंसं इग्नोर करा. तर आपण प्लेटमध्ये पनीर मसाला काढून घेतला आहे. तर कोण म्हणेल हा पनीर मसाला आपण घरी बनवला आहे म्हणून, इतका परफेक्ट आणि चवदार खमंग हा पनीर मसाला होतो. तर तुम्हीही अशाच प्रकारे नक्की ट्राय करा. तर याची थिकनेस बघा ग्रेव्हीची किती परफेक्ट आणि मस्त आहे. पनीरचे तुकडेसुद्धा एकदम मऊसूत असे किंवा नरम असे आहेत. येईन त्या रक्षाबंधनला अशा प्रकारे बटर पनीर नक्की ट्राय करा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. Bye bye and take care.